दादा
हिरोईन हिरोईन Heroine heroine.
गायस, कोणाला सांगू नका.
अला पाउडर का धंदा अभी चार सौ बीस में तो अंदर जाएगा मेरी जान.
Cocaine cocaine.
Ganpati Bappa मंगल मूर्ती मुंदीर मामा की.
हर हर महादेव. राम राम मित्रांनो, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना या शिवनचा ओम साईराम. आपण मुंबईच्या गणपती बघायला जातोय. आपल्यासोबत आपली दोन तीन पोरं आहेत बाहेरीतली. तर आपण आता ट्रेनमध्ये बसूया. ट्रेन तयार आहे, चला बसूया आपण. काय कामले कसे?
आम्ही चाललोय मुंबईचे गणपती बघायला.
आपली का? राम राम मित्रांनो, आपली ट्रेन ट्रेन सुटलेली आहे, बघू शकता तुम्ही. तिकडे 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 अंकुश हा आपला गोऱ्या माहिती असेल तुम्हाला, आपला भाऊ. तर ट्रेन सुटली आपली, आता स्लो आहे आपली ट्रेन, मग झोपून जाऊ मस्तपैकी आपण. तुम्हाला डायरेक्ट आपण पुढे भेटतो आपण आता डायरेक्ट. आणि ट्रेन मधली पब्लिक बघू शकता तुम्ही, पूर्ण Lalbagh वाले. तेव्हा या बाजूला पण आहे, तिकडे वाटीवर आहे, तिकडे पण आहे, भरपूर आहेत, भर भरपूर पोरं आहेत. आपण भेटूया डायरेक्ट पुढे, चला.
ganapati bappa मंगल मूर्ती.
मित्रांनो, आता जस्ट आपण परेलला उतरलोय. सगळी माणसं गेली पुढे, पूर्ण बघू शकता प्लॅटफॉर्म खाली आहे. सगळी माणसं गेली पुढे आत्ताच जस्ट, म्हणून मी स्टार्ट केला लगेच. तर आपण आता खालती उतरूया, पाऊस आलाय तेवढ्यातच. आता आपण उतरूया खालती आणि जाऊया डायरेक्ट परेलचा विघ्नहर्ता बघायला. चला मित्रांनो, आता आपण स्टेशनच्या बाहेर आलोय, रोल परेलच्या. चाय पिऊया जरा, झोप उडूया मस्तपैकी.
चाय देना.
ये बंद कर दे, ये ब्लॉग बंद कर दे.
हाँ क्या
जब तक चाय पिएगा तो ब्लॉग बंद कर दे.
क्यों भाई?
फेमस हो जा.
हा इथे एक फेमस हो जा. हा लोअर परेलच्या बाहेरचा चायवाला दादा.
जरा जानकारी दो अपने बदल में.
कॉफी कॉफी की चाय.
भाई ज़्यादा भीड़ भाड़ मत करना भाई, चाय लेके उस साइड हो जाना.
ओके
चार
चाय घ्या.
चाय पिऊया.
चार.
सकाळची चाय पिऊया मस्त पैकी. सकाळ तर झाली नाही अजून, पण तरी पण आपण चाय पिऊया. या चाय प्यायला या आपल्या इथं पोरं चाय पित आहेत, ते घेत आहेत. थांबले त्याला विचार किती रुपये.
चाळीस.
तर मित्रांनो चाय प्यायला या. कसं आहे
आहे ठीक आहे, मस्त आहे भाऊ. इलायची वगैरे मारून आहे, इलायची पावडर टाकून दिले त्यांनी.
मित्रांनो? चाय पिऊन सांगतो,
माझी इलायची आली.
अमृततुल्य सुमेश्वरी. चला भेटूया आपण पुढे जरा चाय पिऊन झाल्यावरती. तर मित्रांनो सर्वात पहिला गणपती आपला करी रोडचा राजा. तर मित्रांनो आपण आता मुंबई नगरीत पोहोचलेलो आहे.
त्याच्याकडे लावणं मला भीती वाटते.
मित्रांनो बघू शकता तुम्ही किती क्राऊड आहे. ही किती वाजताची क्राऊड आहे माहिती मित्रांनो?
अडीच.
रात्रीचे दोन वाजलेत आणि दोन वाजताची एवढी क्राऊड आहे, म्हणजे सकाळची केवढा क्राऊड असेल म्हणजे विचार करू शकता तुम्ही मित्रांनो.
बोला.
तर आपण आता सर्वात दुस आता म्हणजे दुसरा गणपती मी बघतोय तो म्हणजे आपला मुंबईचा राजा Ganesh galli. म्हणून तुम्हाला माहिती असेल यावर्षी गणेश गल्लीचा रूप महाकाल आहे. आपण आता गणेश गल्लीच्या लाईनीत जाऊया. इकडनं लाईन आहे एवढी मोठी. चला तर मित्रांनो तुम्हाला मी बोललेलो होतो लाइटिंग बघू शकता तुम्ही, एक नंबर वाले आहे. माझा याच्या आधीचा आगमनाचा ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा, मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो ब्लॉगची माझ्या. लाइटिंग बघू शकता काय भारीतली आहे, आणि क्राऊड तर बघू शकता त्याच्यापेक्षा भारी आहे.
गणपतीला एवढी लाईनच असणार ना, एवढी गर्दी असणारच. मी असं बोलतो, ट्रेनमध्ये पण एवढं रगलत नाही, धक्काबुक्की नाही होत. तू बोल काम नाही, तू बोल, शोभित आहे तुला. ट्रेनमध्ये पण धक्काबुक्की नाही करत, म्हणजे गुरं सोडली ना तेव्हा
ही गुरं आहेत.
माणसं सोडली तर
राज्य फुकून आलाय का?
नाही बाबा, पाय पडायला.
हर हर महादेव. तर मित्रांनो, आपण फायनली आपल्या मुंबईच्या राजाला पोहोचलेलो आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एका बाजूला काळ्या चौकीचा महागणपती तर दुसऱ्या बाजूला चिंचपोकळीचा Chintamani. आता आपण पहिला चिंचपोकळीच्या Chintamani च्या दर्शनाला जाऊया, नंतर मग काळ्या चौकीला जाऊया. मित्रांनो, आपण आताच पोहोचलो. काय लाइटिंग आहे, नुसता राडा.
ganapati bappa
मोरया
मंगल मूर्ती,
मोरया.
ईशान कोणाची?
चिंचपोकळीच्या Chintamani ची.
ganapati bappa
मोरया
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया. जय.
हे राहिलं पुढे.
मित्रांनो आपण आता काळा चौकीच्या महागणपतीला आलोय. मित्रांनो आपण आता काळा चौकीच्या महागणपतीला आतमध्ये एंट्री मारलेली आहे आणि विचार करू शकतो तुम्ही इकडनं कसा काय गणपती आणतात. मित्रांनो आपण आतमध्ये घुसलेलो आहे. आपण आता तेजुकायाचा राजा म्हणजेच मुंबईच्या राजाच्या समोरचा आपला तेजुकाई त्या गणपतीला पाया पडायला जातोय. आतमध्ये जाऊया.
A few moments later. Day two.
बाजूला उभा राहतो लावला जाऊ उडून.
मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं आपली पोरं सगळे ना पावडर बिवडर लावतायत. पण परेलचा महाराजा भेटलाय आपल्याला म्हणून. बघा गोरा, बघा गोरा अजून गोरा होतोय. अंकुश आहे काय? ड्रग दिखा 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 दादा दादा
हिरोईन हिरोईन गायस कोणाला सांगू नका.
हीरोइन हीरोइन पहिला पाउडर का धंधा अभी चार सौ बीस में तो अंदर जाएगा मेरी जान.
कोकेन कोकेन
चलो गाइस, चलो गाइस, परेल का राजा देखो.
चला मित्रांनो आपण परेलचा राजा बघा जाऊया आतमध्ये.
कोकेन.
गाड्या बघा कसल्या येतात धापधूप धापधूप.
ए अबो,
अबो लाल गेंडा आला ये.
टायर इकडला तिकडे हलतोय लावड्या. चला चला.
चला मित्रांनो चला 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 पुढे चालत राहा, पुढे चालत राहा गणेश भक्तांनो, पुढे चालत राहा. मित्रांनो आपण आतमध्ये शिरलोय फायनली, पण ही दुकानं बंद झालेली आहेत कारण की रात्रीची नाईट लाईफ तुम्हाला माहिती असेल मुंबईची. आता बघितलं असेल तुम्ही माझे जरा म्हणजे मागच्या क्लिपमध्ये चार पाच क्लिपमध्ये बघितलं असेल. आता आपण गणपती दर्शन करूया. लाईन कुठून आहे ती बघूया आपण. चला गणपतीला बघायला जातोय परेलचा ला, लाल मैदानाचा गणपती इकडेच्या आतमध्ये.
अरे चप्पू भेटेल म्हणजे
आणि तुम्ही आता एक आमची सिनेमॅटिक बघितला असाल, एकदम सुंदर अशी सिनेमॅटिक काढली आपल्या आर्यननी सेटअप लावला आणि मी काढली ती व्हिडिओ. आपण आता पुढे भेटूया. आणि तुम्हाला आतापर्यंत जे गणपती दाखवले ते कमेंटमध्ये नक्की सांगा कसे वाटले ते. आणि आपण आता लाल मैदानाच्या मंडपात पोहोचलोय फायनली. चला आतमध्ये दाखवतो तुम्हाला गणपती. मित्रांनो बघू शकता तुम्ही परेलचा इच्छापूर्ती म्हणजेच लाल मैदानाचा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परेल. बघा इकडे लाईन बिन नाही ना? नाही ना नक्की? हा हे खालती काय बाप्पा.
पाडलेला आहे. कालासारखा
मित्रांनो आपण आता जस्ट परेलचा लंबोदर ची मूर्ती बघू शकता तुम्ही, काय सुंदर मूर्ती आहे. कृष्णा सॉरी आपला मोर, मोरावरती बसलेला आहे गणपती असं दाखवलेलं आहे. परेलचा लंबोदर आणि पूजा करणारी मूर्ती परेलचे
बघ ना, चालत जायला मग पुढे जाऊन असं.
शंकर पार्वती आणि हा गणपती.
आपण आता परेलचा अजून एक गणपती बघायला आलोय, कृष्णा नगरीचा राजा. बघूया आतमध्ये जाऊन मूर्ती कशी आहे. कृष्णाच्या रूपात असेल कृष्णा नगरीचा राजा म्हणजे. मित्रांनो बघू शकता तुम्ही कृष्णा नगरीचा राजा, ही त्यांची पूजेची मूर्ती आहे. आपल्या एकशे पाच वर्ष आले मंडळाला, त्यापासूनची मूर्ती आहे ही. आणि ही ह्या वर्षीची मूर्ती कृष्णा नगरीचा राजा. बघू शकता तुम्ही डेकोरेशन पण एकदम
गाणं एकदम हे चालू आहे,
भारीतलं आहे. समुद्राच्या आतमध्ये असं वाटतंय, पूर्ण
हे घे, हे घे त्यांचं
समुद्राच्या आतमध्ये एक किल्ला असा आहे आणि सगळं काय. आणि हे बघा इथे बघू शकता, इथे वाळू आहे पूर्ण, ही वाळू या दगडी, आणि या दगडावरती कृष्ण ला उभा आहे सुंदर असा. बरं मित्रांनो, आपण आता परेलचा विघ्नहर्ता वर्ष एकोणसाठवे बघायला आलोय. ह्या वर्षीची परेलचा विघ्नहर्त्याची मूर्ती काहीतरी युनिक आहे, बघा तुम्ही बघितलंच असेल तुम्ही मूर्ती. आणि ह्या मंडळाचं स्थापना एकोणीसशे सहासष्टला झालेलं. मित्रांनो बघू शकता तुम्ही परेलचा विघ्नहर्ता सुंदर असा मोरावती बसला आपण, आणि खालती कमळ आहे आणि बाजूला असं झाडं झुडपं म्हणजे रान आहे. आणि पाठी संध्याकाळ झालेली आहे.
गाडी.
आणि हे बघा
मुंजा.
मुंजा चेटुकवाडी, भारी आहे गणपती. मित्रांनो आपण आता परेलचा महाराजा बघायला आलेलो आहे, आपली मंडळी. आणि या प्रकारे हा गेट परेलच्या महाराजाचा काहीतरी. मित्रांनो आता आतमध्ये जाऊन गणपती बघूया मस्तपैकी. या वर्षीचा काहीतरी युनिक आहे गणपती, मी बघितलाय फोटोमध्ये, आता तुम्हाला सुद्धा दाखवतो व्हिडिओमध्ये. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या ब्लॉगला सपोर्ट करा, गणपतीचे ब्लॉग. आणि ह्या आजच्या दिवसाचा दोन ब्लॉग येतील, म्हणजे दोन पार्टमध्ये येतील, कारण की हा ब्लॉग मोठा होत चाललाय खूपच. तर हा शेवटचा म्हणजे पहिल्या पार्टचा शेवटचा गणपती आहे. डायरेक्ट आता इथून खेतवाडी जा जाणार आहे आम्ही. आपण खेतवाडीला भेटूया नंतर. पहिला तुम्हाला हा परेलचा महाराजा दाखवतो. चला चला मित्रांनो आपण मध्ये एंट्री मारूया सुंदर असं.
पूर्ण युनिवर्सच बसवलाय वाटतं या मंडपात आया या वर्षी. मित्रांनो बघू शकता तुम्ही कैलास पर्वत. वा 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 वा. मित्रांनो तर तुम्हाला हा ब्लॉग कसा कसा वाटला तो नक्की सांगा. आणि आता आपण खेतवाडीला जातोय. माझा सेकंड पार्ट हा ब्लॉग पडल्याच्या दोन चार दिवसांनी पडेलच नक्की. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तो नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया डायरेक्ट खेतवाडीला.